आदरणीय युवा नेतृत्व दत्ताभाऊ निकम यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्ञानेश्वर खैरमोडे व मित्रपरिवार, येवला. येवले शहरातील महात्मा फुले नगर येथे अक्षरशः घाणीचे साम्राज्य पसरले होते. तुंबलेल्या गटारी व घाण कचरा साठल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले होते. नगरपालिकेचे सफाई कामगार सफाई करण्यासाठी येत नसल्याची तक्रार येथील नागरिकांनी केली होती. याबाबत Tez nine न्यूजने या संदर्भात बातमी दाखवताच नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी महात्मा फुले परिसर साफसफाई केल्याचे दिसून येत आहे. तुंबलेल्या गटारी नगरपालिका कर्मचाऱ्यांनी मोकळ्या केल्या असून परिसरात देखील साफसफाई करत असल्याचे चित्र यावेळी दिसून येत आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.